हॅलो मित्रांनो, तर आज हा माझा पहिला ब्लॉग आहे. तर आज आपण जातोय भायखळाला. तिथं वीर जिजामाता म्हणून एक हे आहे उद्यान, तिथं आपण चाललेलो आहे. तर आता सध्या आम्ही लोकलमध्ये ट्रॅव्हल करतोय. हे बघा लोकल, जर तुम्हाला फिरायचं असेल तर संडेला या. हे बघा लोकल. तर आपल्याला जायचं आहे आता भायखळा स्टेशन. भायखळा स्टेशनवर आता आप आपण आलेलो आहे. तर इथून तुम्हाला खाली उतरून इकडनं ईस्ट ईस्ट साईडला यायचं आहे, म्हणजे खाली उतरून म्हणजे पायरीवरून पायरीवरून चढून खाली उतरून
अच्छा, हमको सिखा रिया है।
इकडे ईस्टच्या साईडला यायचं. इथे एक दुकान तुम्हाला भेटेल, तिथून तुम्हाला जायचं आहे इथून. तर चला सुरू करूया आपण आपली जर्नी. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या.
A few moments later.
तर आपण पाच मिनिटात इथं तुम्ही पोहोचून जाल. हे जे उद्यान आहे हे बुधवारी बंद असतं आहे, बाकीच्या दिवशी चालू असतं आहे. हे बघा, हे बघा आमचे फॅमिली. इथं इथं आल्यावर तुम्हाला इथं सगळं सर्व काही भेटेल, पार्किंग वगैरे सगळी सुविधा आहे इथं. हे बघा, इथं तुम्ही पार्किंग वगैरे करू शकताय आणि टू व्हीलरची पार्किंग दुसरीकडे आहे, फो फोर व्हीलर पार्किंग आहे. हे बघा, चा पार्किंगचे पैसे वगैरे काही नाही इथं, तुम्ही फ्रीमध्ये पार्किंग करू शकता. इथं तिकीट तिकीट काउंटर आहे. तिकीट तुम्हाला यू पी आयद्वारे पण काढू शकताय आणि ऑफलाईन पण काढू शकताय. तर चला आपल्या जर्नीला सुरू करूया. इथं तिकीट दाखवायचं, तिकीट तुमचं चेक होणार, नंतर तुम्हाला पुढे पाठवणार.
हम्म, तेवढीच आहे.
तर चला जाऊया आता. तर आता जाऊया आपण. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. इथं बघा एक सिक्युरिटी आहे, तर सिक्युरिटी सर्वांकडे लक्ष ठेवते. हे बघा किती मोठी मोठी साखळ आहे इथं.
खतरनाक आहे बा असं.
बघा बघा, ही ही लागते पण कसं. तर हे बघा आता आपण आलेलो आहे इथं पहिल्या याच्यावर.
हे काय शामरुख का काय?
हा
शामरुख आहेत का काय?
नाही, शहामृग नाही.
हो.
हा बघ.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
तर हे बघा, मी माझ्या बायकोला विचारत होतो हे शामृग आहे की काय, तर ती म्हणते शामृग नाही आहे. तर हा मोठा मोठा चोचीवाला हा काय कोणता पक्षी आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे वरती पण पक्षी आहेत, छोटे छोटे आहेत इथं बघा. तर चला आपण पुढे जाऊया आता इकडं. तर हे बघा इकडं ला लाकडं वगैरे चांगली केलेली आहेत.
ते बरोबर आहे तू सांगून.
शामरुख
असं वाटतं इथून काढा ना, तिथं बघा पाण्याचा.
तो काय ना कांड्या.
कांड्या.
तर मित्रांनो याचं नाव कांड्या आहे, आताच इथं लिहिलेलं होतं. तर माझी बायको पण म्हणते की हे याचं नाव कांड्याच आहे. तर आपण परत एकदा दुसरा पक्षी बघूया. हे बघा हा कोणता पक्षी आहे काय मला माहिती नाही, तुम्ही कमेंट करून सांगा. थांबा याला आता बोलवतोयच.
उठून दे ना, उठून दे ना.
तू तू पहा. बसलाय तो.
हा बघा दगड कसला लव सारखा दिसतोय. इथं खायला पण यांना सगळं आहे. तर आता आपण पुढे जाऊया. हे बघा साखळ.
ती फिरून राहशील का याच्यातून आया.
मित्रांनो मला साखळी लागली, लय लागली. तर आता आपण जाऊया दुसऱ्या दिशेला. चला आपण आता दुसरं बघूया. तर चला आता आपण पोहोचलोय मगरी मगरीच्या इथं. तर हे बघा खाली पण इकडं खाली पण सर्व आहे मस्तपैकी. खाली पण तुम्ही फिरू शकताय, खाली पण चांगला आहे. पहिल्यांदा आपण वरचं बघून घेऊ काय काय आहे ते. तर चला जाऊया वरती. हे बघा झाडे पण इथं वरती आहेत, चांगले आहेत झाडे पण. तर बघा ही मगर,
बड़ा हरामी हो बेटा।
आता म्हणजे ही मगर नाही, आता पाण्यातली मगर बघा.
घेतो सत्री माझी.
मगर आहे, स्टॅच्यू आहे.
हे बघा आता मगर बघा, झूम करून दाखवतोय. हे बघा, हे बघा दो दोन आहेत, दोन आहेत मगरी दोन.
झूम करा. The the दोन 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 दहा वेळेस सांगितलं.
आता हे काय करणार, हे बघा दोन मगरी आहेत, त्यांना वरती पण दगड आहेत चांगली चांगली. परत ते तिथं फवारे पण निघताय. चला आता दुसरीकडे आपण जाऊया, दुसरे पण तिकडं पण आहेत बहुतेक. तर जाऊया आपण इकडं. हे बघा इकडं पण दोन मगरी, दोनच आहेत शायद, चार चारच आहेत. हे बघा झूम करून दाखवतोय. तर आपण आता जाऊया खाली, खाली कसं आहे ते बघूया. आपण खाली आलेलो आहे. हे बघा इकडचं चांगलं वातावरण, इथं तुम्ही फोटो वगैरे काढू शकता. इथं इथं शायद सकाळी मगरी येत आहे. हे बघा इथं फोटो वगैरे तुम्ही काढू शकताय.
सकाळी नाही हवा
हे इकडं पाणी वगैरे छान पडतंय, तरी तुम्ही इथं फोटो वगैरे घेण्यासाठी येऊ शकता. इथं तुम्हाला भेटेल सगळं.
लावला.
आणि आता आपण जाऊया दुसऱ्या ठिकाणी. हे बघा मित्रांनो आता आपण कासवच्या इकडं आलेलो आहे. कासव इकडं बघा, हे दोन कासव आहेत, तो एक चालत येत आहे मस्तपैकी नटत थटत. हा बघा दोन कासव आहेत, त्यांच्यासाठी खायला पण सर्व आहे. आता हे बघा, हे आता आपण दुस दुसरी अँगलने घेऊया. तर चला हे बघा इथं कासवाची माहिती आहे, तुम्ही वाचून घ्या. आणि इथं बघा इथं नाही दिसू राहिले बहुतेक. तर चला जाऊया आपण दुसरीकडं.
सगळे मग कसं आहात.
हे बघा इथं इथं पण नाही दिसू राहिले, कारण की इथं काच असल्यामुळं दिसत नाही. तर चला हे बघा पुतळे आहेत. हे बघा,
पाय नाही पडाय.
अहो, हात तर लावू.
हे बघा माझी बायको पाया पडते, म्हणून यांना मी कुठे घेत नाही, हे असली कारणं असताय.
काय
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर बघा मित्रांनो इथं हे कासव, हे बघून घ्या तुम्ही, पोहत आहेत इथं. खाली खाली पण आहेत, सगळीकडे आहेत, बघून घ्या इथं हे पोहत आहेत. चला तर दुसऱ्या ठिकाणी जाऊया आता आपण. तर हे बघा मित्रांनो आता आपण आलेलो आहे पक पक्ष्यांच्याकडं. हे बघा इथं पक्षी आहेत, हे यांच्यासाठी खायला पण खाली ठेवलेलं आहे. हे इकडं पक्षी सगळे आहेत, हे वरती पण परत खाली पण, हे खाली खाली खारीताई आहे. तर चला आपण आता पुढे जाऊया. हे बघा तर आता आपण आलेलो आहे इकडं. हे बघा, पोपटच्या इथं आपण आलेलो आहे. पोपट दोन आहेत इथं. हे बघा, थांबा एक मिनटं, थोडं चांगलं नाही दिसत आहे, एक मिनिट. हे बघा, थोडी काच असल्यामुळं ते प्रॉब्लेम येतो आहे. हे बघा, झाडे वगैरे ठेवलेली आहेत. हे इथं माहिती आहे त्यांची पोपटाची, ते वाचून घ्या. इकडच्या साईडने घेतोय. हे बघा, हे इथं पोपट शायद आपल्याकडेच बघतोय. हे बघा, हे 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 हे. तर चला पुढं आपण जाऊया आता. इकडं इकडं बघा, हे कोणतं पक्षी आहे मोठ्या चोचवालं, बघा नीट, तुम्ही सांगा कमेंट करून कोणतं पक्षी आहे. हे बघा, झूम करून दाखवतो. हे बघा, पुढं पुढे जाऊया. इथं हे यांच्यासाठी झाडं वगैरे चांगलं केलेलं आहे, सोय वगैरे चांगली आहे.
ते तो पण तडे वैशाली
इथे एक पक्षी आहे असं वाटतंय. हे बघा, हे कोणतं पक्षी आहे ते कमेंटमध्ये मला सांगा. लय चांगलं पक्षी आहे. तर बघा पुढे आपण पुढे जाऊया आता. हे बघा,
पाहिलाय मी तो.
पुढे आल्यावर तुम्हाला फोटो वगैरे काढण्यासाठी इथं पक्ष्यांचे नंदनवन दिलेलं आहे. इथं तुम्ही फोटो वगैरे चांगले काढू शकता. चला आता पेंग्विनच्या दिशेला आपण जाऊया.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तसेच इथं लहान मुलांना खेळण्यासाठी पण चांगलं आहे. तर आपण पेंग्विनच्या कक्षेत आलेलो आहे आता. तर चला, इथं माहिती आहे ती वाचून घ्या तुम्ही, नंतर वेळ भेटल्यावर पॉज करून वाचा. त्यानंतर आपण जाऊया आता पेंग्विनच्या कक्षात. तर आता आपण आलेलो आहे पेंग्विनच्या कक्षात. हे बघा, इथं चांगलं तुम्हाला पुतळा वगैरे दिलेला आहे. इथं ए सी वगैरे चालूच असते, कारण की पेंग्विनला तसं पाहिजे. हे बघा, इथं दोघं पण भांडणं खेळत आहे शायद. हे बघा.
अंजलि, अय अंजलि, अंजलि, ओए अंजलि, मैं तुम्हें, तू मुझे, मैं तुम्हें, तू मुझे, मैं।
ते दोघे पण भांडण खेळत आहे. कुठं?
तर चला आता आपण पुढे जाऊया. इथलं हे बघा, बाकीचे पेंग्विन पण आहेत, ते मध्ये बसलेले आहेत शांतपणे, ते काहीच नाही करू राहिले. बघा इकडं पण आहेत, हे बघा इकडे बसलेले आहेत. आता चला आपण जाऊया दुसरीकडं. तर आता आपण आलेलो आहे इकडच्या कक्षेत. इकडं तुम्हाला काही खायचं असेल तर इकडं खाऊ शकताय. जर इकडं कमी पैशात थोडं भेटतंय.
नाही, मी नाही काय खाया.
हे इथं तुम्हाला पैसे वगैरे लिहिलेले आहेत, पण जे जसं तुम्ही मध्ये गेल्यावर इथं लय महाग वस्तू भेटताय. हे बघा, इकडं तुम्हाला लय महाग वस्तू भेटणार. तर जे तुम्हाला वीस तीस रुपयात भेटतंय ते इथं तुम्हाला सत्तर ऐंशी रुपयात समोसा भेटणार. परत लय हे बघा, इथं तुम्ही बघून घ्या किती महाग आहे ते. माझ्याकडे तर पैसे नाही आहेत, त्यामुळे मी तर नाही खाणार. चला.
पानसट माल आहे.
अरे.
पैसे नसले का चांगलं नाही म्हणून सांगायचं. हे बघा इथं चितक आहे, हे इथं इथं एक बसलेली आहे व एक उभी आहे, ते त्यांच्यासाठी पाणी पण इथं वाहत आहे. तर चला आता जाऊ आपण वाघ बघण्यासाठी.
काय नाही, यांना सोडून द्या, जंगलात यांना सोडून द्या.
वाघ आता तर चला हे बघा इथं वाघाचे चित्र लावलंय, चित्र वगैरे सगळे लावलेले आहेत इकडं. हे बघा.
कुठं आहे वाघ?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो आता आपल्याला वाघ दिसणार म्हणजे टायगर. आता बघा कुठं आहे, एक मिनिट, तो बघा तो झाडाच्या तिथं आहे. तर ब-, बघूया आपण, झाडाच्या तिथं चालत जात आहे तो बघा. तो एक मिनिट झूम करून दाखवतोय. हा बघा, हा तिकडे चाललेला आहे चालत चालत. बघा एकदम चांगले वाघाची कंडिशन पण चांगली आहे. बाकी संजय गांधीला थोडं एवढं चांगलं पण आहे, इथं थोडं चांगलं आहे. तर बघा मित्रांनो तो तिकडे चालत जात आहे पाण्यावरून. तर बघा इकडे पाणी पण त्यांच्यासाठी आहे. अरे हा इकडे पण, अरे बापरे, इकडे पण एक वाघ आहे. चला तर याला मी दुसऱ्या अँगलवरून घेतोय म्हणजे. तर हा बघा मित्रांनो आता दुसऱ्या अँगलवरून आपण जातोय. हा बघा दुसऱ्या अँगलनं बघा लय चांगला दिसतोय. हे बघा आता तुम्ही इकडं पाणी वगैरे आहे. आता आपण इकडनं निघूया. बघा मित्रांनो इथं काहीतरी आदिवासीची पेंटिंग केलेली आहे. हे बघा. तर आता आपण जाऊया दुसरीकडं.
कोल्हात आहेस नाही काय कामाला नाही.
हे बघा इकडं तरस आणि बिबटे आहे. हे बघा आता इथं आपण आलेलो आहे. इथं बघा बिबट्या. हे बघा इथं त्यांची काही माहिती दिलेली आहे, ती पॉज करून वाचून घ्या तुम्ही.
ए होय रे,
तर इथं बघा
मजा नहीं आ रहा है।
दोन बिबटे आहेत शायद इकडं. हे बघा हे कुस्ती खेळत आहे बहुतेक.
कुस्ती खेळत आहे.
तर चला आता आपण जाऊया कोला हे बघायला, तरस बघायला. तर हे बघा इथं त्यांनी काही माहिती दिलेली आहे ती बघून घ्या. हे बघा इथं. त्यानंतर आपण बघूया कुठं आहे ते. आता हा हे लवकर दिसणार नाही कारण की हे आरामात असत आहे, त्यामुळं यांची काही ठिकाणं नसतंय.
कुठं?
हे बघा इकडं इथं हां इथं झोपलेला आहे. हे बघा एक मिनटं झूम करून दाखवतोय. हे बघा इथं झोपलेला आहे, शांतपणे झोपलेला आहे. एकदा परत तुम्हाला बिबट्या दाखवून देतोय.
वाघांचं वजन माझ्यावरती चालणारे विरोध अपोजिट डझन. ह्या रॅपिंगच्या क्षेत्रात या वाघाचं वजन. दोघात खमलोड आम्ही पळवतो धाजन, जो तालमीत घासत तो कुस्तीत वाजन.
तर आता आपण आलेलो आहे अस भालूच्या इकडं. हे बघा भालू तिकडंच आहेत, काहीतरी करतंय. हे बघा हे ठोकतंय तिकडं शायद. हे बघा असं करतंय. हे इकडे येतंय. हे बघा हे हे चाललेलं आहे.
आता आपण निघालेलो आहे. हे बघा, इकडे तुम्ही फोटो वगैरे काढायचे असतील तर काढू शकता.
टार्झन
इकडं टार्झन आहे, इकडं हे भालू आहे, इकडे तुम्ही फोटो वगैरे काढू शकता. आणि हे बघा, इंग्रज शायद आहे, इंग्रज इथं असणार, यांनीच केलं तयार केलं असणार असं वाटतंय.
वाटायला काय
हे बघा, इथं तुम्ही इथं बाहेर निघाले की इथं फोटो शूट करण्यासाठी मस्त असा हे आहे, इथं तुम्ही फोटो वगैरे शूट करू शकता.
ही काय होता?
तर चला आता घरी जाऊया.